दरम्यान अजित पवारांच्या हिंजवडी दौऱ्यावरती IT कर्मचाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. वाहतूक थांबवल्यानं कर्मचाऱ्यांनी ही नाराजी व्यक्त केली. अजितदादांच्या दौऱ्यादरम्यान वाहतूक थांबवून ठेवल्यानं सकाळी सकाळी कंपनीला निघालेले IT कर्मचारी अखेर हॉर्न वाजवून वाजवून पोलिसांवर त्यांनी नाराजी व्यक्त केली. पोलिसांनी पाऊण तासांपासून एकाच ठिकाणी वाहनं थांबवलेली आहेत असं या IT कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. वाहतूक थांबवल्यानं या सर्व कर्मचाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. अजित पवारांची जी कामाची पद्धत आहे ते अगदी पहाटे आपल्या कामाला सुरुवात करतात, लवकर निघतात, लवकर उठतात आणि त्यानंतर ते आपल्या कामाची सुरुवात करत असतात. आपल्या या नेहमीच्या पद्धतीनं त्यांनी 6 वाजताच आज आपल्या दौऱ्याला प्रारंभ केला आणि त्यानंतर हिंजवडी परिसरामध्ये त्यांनी या IT park परिसराची पाहणी करता ते आले असताना त्यांचा ताफा या परिसरामध्ये होता आणि या ताफ्याला जागा करून देण्यासाठी पोलिसांना नियंत्रण करणं महत्त्वाचं होतं. त्याकरता अनेक ठिकाणी वाहतूक थांबवण्यात आली. वाहतूक थांबवल्यानं फर्स्ट शिफ्टला जाणारे जे कर्मचारी आहेत त्यांची खूपच आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी अविनाश परबर माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. अविनाश, हिंजवडी परिसरामध्ये ही वाहतूक कोंडी होतीये, कर्मचारी नाराज आहेत, मात्र दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्र्यांचा दौरा आहे, Ajit Pawar त्या ठिकाणी पाहणी करतायत, तिथल्या समस्या, वाहतुकीच्या समस्या असतील त्यावरती चर्चा करतायत. काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच आज पहाटेपासून अजित दादा जे आहे हिंजवडीमध्ये आहे आणि अजित दादांचा दौरा असल्यामुळे मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो हिंजवडीमध्ये लावण्यात आलेला आहे. परंतु ज्यावेळेस VVIP movement असते त्यावेळेस संपूर्ण नियोजन जे आहे पोलीसच्या वाहतूक विभागाकडून करण्यात येत असतं. परंतु असं असताना देखील आज रविवार होता, मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक जरी हिंजवडीमध्ये नसली तरी देखील या दौऱ्यादरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक जी आहे ती हिंजवडीमध्ये पाहायला मिळत आहे. खरं तर यामध्ये कारण असं होतं की अजितदादांचे हिंजवडीमध्ये 5 ते 6 स्पॉट पाहणार होते, ज्या ठिकाणी वाहतूक कोंडी होती किंवा पाणी साचलं जातं, तो पाहणी करण्यासाठी अजितदादा जे आहे ते हिंजवडीमध्ये होते. हिंजवडीमधून दादा जशा प्रकारे पुढे पुढे जातील त्या प्रकारे वाहतूक ही सोडणं अपेक्षित होतं. परंतु असं असताना देखील दादांचा दौरा पुढे गेल्यानंतर देखील पोलिसांनी या
जी, आपण अविनाश या संदर्भात कोणाशी बोललायत का? अजित पवारांचा जो ताफा आहे किंवा त्यांना त्यांचे जे सहकारी आहेत त्यांच्या संदर्भात या गोष्टीची काही कल्पना दिली आहे का? पोलिसांशी आपण या संदर्भात काही बोललायत का?
नाही, याबाबत VVIP movement आहे असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. परंतु IT यांची हीच नाराजी होती की जर अजितदादांचा ताफा पुढे गेल्यानंतर तुम्ही इथं आम्हाला थांबवून का ठेवलेलं आहे. त्यामुळे आपण व्हिडिओमध्ये देखील पाहू शकतो की मोठ्या प्रमाणामध्ये हॉर्न वाजून जे आहे ते पोलिसांवर नाराजी जी आहे ती वाहन चालकांनी.
अजून किती काळ अशी ही वाहतूक थांबवली जाणार आहे या संदर्भात काही माहिती मिळते? अजून किती काळ हा त्रास सहन करावा लागणार आहे? कारण हे सगळे आपल्या कामावर निघालेले कर्मचारी आहेत.
हा, आता अजितदादा जे आहे ते फेज 3 मधून निघालेले आहेत आणि आता वाहतूक सोडण्यात आलेली आहे.
जी
परंतु ही साधारण पाऊण तास जी आहे वाहतूक खोळंबली असल्यामुळे ITMC जी आहे ती नाराजी हॉर्नच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. मोठ्या प्रमाणामध्ये वाहन चालकांनी हॉर्न वाजवून पोलिसांवर नाराजी दाखवल्यानंतर जे आहे पोलिसांनी वाहतूक सोडलेली आहे.
नक्कीच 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 धन्यवाद अविनाश, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीकरता.
परंतु मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीचा खोळंबा हिंजवडीमध्ये झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. प्रशांत.